नमस्कार. आज मी तुम्हाला शाहू महाराजांच्या जीवनातली एक आठवण सांगणार आहे. शाहू महाराज kolhapur नगरीचे, त्याला करवीर नगरी असंही म्हणतात. kolhapur संस्थानचे ते अधिपती होते आणि अनेक विषयात त्यांना रस होता. नाट्य, संगीत, कुस्ती, शेती अशा अनेक विषयामध्ये त्यांना रस तर होताच, पण kolhapur संस्थांमध्ये त्यांनी सुधारणा घडवून आणल्या. असेच एकदा महाराज दरबारामध्ये बसलेले होते. बाजूला त्यांचे अधिकारी होते. त्यांना भेटायला अनेक लोक येत होते. आपलं काम करून घेत होते आणि बाहेर पडत होते. कोणाच्या तरी ओळखीने, मध्यस्थीने असाच एक 15-16 वर्षाचा मुलगा त्यांना भेटायला आला. अत्यंत गोरागोमटा, देखणा. आणि मग तो आत आला आणि त्यांनी महाराजांना मुजरा केला आणि म्हणाले, महाराज, मी तुम्हाला भेटायला आलोय. महाराजांनी त्याला आपाद मस्तक निहाळलं. असा गोरागोमटा देखणा मुलगा पाहून महाराज खुश झाले. त्याच्या चेहऱ्यावर त्यांना आजीजी दिसली. म्हणाले, बाळ, नाव काय तुझं? नारायण राजहंस. इथं kolhapur मध्ये राहतोस? नाही, माझे आजोबा इथं राहतात. आप्पाशास्त्री बेलेकर यांचा मी नातू. kolhapur मध्ये काही काम आहे तुझं? हो, मला कुत्रं चावलंय ना, त्याच्यासाठी उपचार घ्यायला kolhapur मध्ये आलोय. आता आजोबा म्हणतात इथंच राहा. इथं राहून काय करणार? गाणं शिकावं म्हणतो. काय, तुला गाणं येतं? हो येतं, थोडंफार येतं. खाजगी बैठकीमध्ये गाशील? महाराज, त्यासाठी तर आपल्या चरणापाशी आलोय. आपण संधी दिली तर नक्की गाईल. आणि मग महाराजांनी एके दिवशी या नारायण राजहंस नावाच्या मुलाची गायनाची बैठक ठेवली. महाराज होते, त्यांचे अधिकारी होते, काही कुटुंबीय मंडळी होती. आणि त्या दिवशी नारायण तल्लीन होऊन गायला, त्याची कला सादर केली आणि महाराज त्याच्यावर खुश झाले. म्हणाले, वा वा नारायण, छान गायलास हं, मी तुझ्यावर प्रसन्न आहे. नंतर ते म्हणाले, अरे नारायण, तुझा गळा गाता आहे, तर एखाद्या नाटक कंपनीमध्ये तुला संधी दिली तर काम करशील का? महाराज, मी तसा प्रयत्न केला होता पण ते जमलं नाही. कुठं प्रयत्न केला? किर्लोस्कर नाटक मंडळीत. मग काय झालं? माझा उजवा कान पूर्वी फुटला होता, त्यामुळे मला ऐकू येत नाही, म्हणून त्यांनी मला घेतलं नाही. अरे अरे अरे, आपण कानावर इलाज करू. आणि मग महाराजांनी नारायण राजहंसच्या कानावर उपचार केले. मिरजेला डॉक्टर वेल होते, त्यांच्याकडून ते उपचार करवून घेतले. आणि मग नारायणला शिकवणीसुद्धा लावली. महाराजांच्या दरबारामध्ये एक मोठे गायक होते, त्यांचं नाव अल्ला दिया खा. या अल्ला दिया खा साहेबांची शिकवणी नारायणला लावली आणि मग तो गाण्यामध्ये तरबेज झाला. कुठं चढ उतार घ्यायचे, कुठं आवाज वाढवायचा, हे सगळं सगळं शिकला. आणि मग महाराज त्याला म्हणाले, अरे आता तू छान गातोस, शिकवणी तुझी पूर्ण झालेली आहे, दिसायला तू देखणं आहेस, अभिनय तर तुझ्यात आहेच आहे, तर मग मी नाटक मंडळीमध्ये प्रयत्न करतो, तू त्यात काम करशील? नक्की करीन महाराज. मग महाराजांनी पुन्हा किर्लोस्कर नाटक मंडळीमध्ये विचारून नारायणची तिथं वर्णी लावली. त्यावेळेस त्यांनी शाकुंतल नावाचं नाटक बसवायचं ठरवलं होतं आणि महाराजांनी मध्यस्थी केल्यामुळं नारायणला शकुंतलेची मुख्य भूमिका मिळाली. बरेच दिवस रियाज चालला, प्रॅक्टिस चालली, नाटकाच्या तालमी झाल्या आणि एकदाचं नाटक परिपूर्ण बसलं. नाटकाचा पहिला प्रयोग होता Kolhapur मध्येच. आणि मग महाराजांना निमंत्रण गेलं. महाराज आले. नारायणचा तो पहिलाच प्रयोग. महाराज काय प्रेक्षकामध्ये बसले नाहीत, विंगेमध्ये बसले नारायणला प्रोत्साहन देण्यासाठी. तिथल्या कोचावर महाराज बसले, पडदा उघडला गेला, नाटक सुरू झालं आणि नारायण छान अभिनय करत होता, छान गात होता, लोक त्याला दाद देत होते, टाळ्या वाजवत होते आणि प्रयोग उत्तरोत्तर रंगत जात होता. एकदाचा प्रयोग संपला. महाराजांना फार फार आनंद झाला. महाराजांनी या नारायणला शाबासकी दिली आणि पुढं त्याची रंगभूमीची जी वाटचाल सुरू झाली त्या अखंडपणे नारायणने मग अनेक नाटकांमध्ये कामं केली, विशेषतः संगीत नाटकांमध्ये कामं केली. गायक नट म्हणून ते महाराष्ट्रात उदयाला आले. नटसम्राट म्हणून लोक त्यांना म्हणायला लागले. पुढं त्यांनी स्वतःची नाटक कंपनीसुद्धा काढली. असा हा एकेकाळचा नारायण पुढं बालगंधर्व या पदापर्यंत पोहोचले. नारायणचे बालगंधर्व झाले. त्याच्या या प्रवासामध्ये शाहू महाराजांचं मोठं योगदान आहे. धन्य ही मोठी माणसं, धन्य शाहू महाराज आणि बालगंधर्व, marathi मातीमध्ये घडलेली, वाढलेली, मोठी झालेली अशी ही माणसं. धन्यवाद. बरं मित्रांनो, थोरा मोठ्यांच्या जीवनातील प्रसंग तुम्हाला जर आवडत असतील तर अजूनही काही इतर प्रसंगाबद्दल कमेंट करा, मी नक्की त्याची पूर्तता करेन.